वाटे देता.
सगळे फळ आहेत अगोदर. तुझ्या बघ ना पिकल्याला खाऊन.
तुम्ही का नाही तिकडे राहायला गेला ना तुमचा बंगला झाला, मग वाटेने आम्हाला द्या तुमची झाडं.
हा, दिदीला आमच्या द्या. हा.
आपण हे करू.
दाखव किती ग चक्कू आणलं ते तर. पिकलेलं बी आहेत होय?
ऐकलेले.
हो, पिकल्याला पण येतं. लय गोड आहेत अहो.
खरंच अहो.
हो का हे?
होय का?
असं गोड वास असतो ना.
झाडाला पिकल्याला इतकं भारी लागतात ना.
केवढा चक्कू इथे किती वर्षात आली ग ह्याला फळं?
3 वर्ष.
3 वर्ष झाली की. 3 नाही गुजरात झाली असते.
हो का, हा पण पिकलेला आहे. हे उद्या पिकत्याला.
हो का मैत्रिणी?
खरंच लय गोड आहे.
आणि आता हे हे पिकल्यावरती फ्रीजमध्ये ठेवू ना?
कशाला फ्रीजमध्ये ठेवायचे?
असंच.
2 दिवसात पोरं खातील त्याला.
एवढ्या लांब ग घेऊन आली या.
लय लांब.
पण आली नव्हती झाडांना पाणी घालता घालता घेऊन.
खरंच लय गोड आहे.
कसं लागतात का? छान लाग खाते.
खाऊन बघा की तुम्ही, त्यासाठी आणले मी झाड.
लता आमची चक्कू घेऊन आली मैत्रिणी, ये चक्कू खायला. आणि गोड या, कुठलं त्याला पावडर टाकलेली नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
आता ह्यावेळेस बुवासला टाकलं होतं की आपण.
हा, पण हे नाही ना केमिकलची.
टाकलं दुसरं.
या
अहो, लय आता झालाय दिवसभर दुकानावर.
माऊली मिल्क अँड मिल्क प्रॉडक्टच्या
हेच ना. होय, भांडी झालं.
सर्वे सर्व मधुरा जाधव आलेले आहेत.
काल भांडे घासता घासता सूरज येऊन काचे कलर लावून गेला. काय सांगू माझी व्यथा. बरं झालं ती मशीन दिसली, मला आठवलं. तुमची मशीन द्यायची मला, आधी ती होती.
आता विलायची पडली फक्त मैत्रिणींना 5 ग्रॅम कमी. अब क्या करू मधुरा? 5 ग्रॅम विलायची कमी पडली. 5, 5 नाही ग, 7 ग्रॅम कमी पडली आहे.
आता तुम्ही घरात आणून टाका.
अब घरात होंगी पण पांढरी पडली होंगी ना मैत्रिणींना. अब क्या करू?
नाही, थोडा थोडा.
हं? अजून ॲड्रेस बरेच आहेत, हिथं आहेत, अजून हिते आहेत. ह्यांना बाजूला काढून ठेवलं या. हिते आहेत, कारण का आता स्टॉक संपत आलाय, तेवढाच मसाला शिल्लक आहे, त्यामुळे एवढाच टाकायचा. राहिलेल्या ग्राहकांना उद्याच्याला सेवा देण्यात येईल. कधी तिकडल्या घरात थोडी इलायची आहे का? दे थोडी.
तुमचीच आहे. आणखीन एक आहे ती बंद पडलेली. अरे फिरसे.
तो ती खाताय लाडू, कलर लावलाय तरी खाताय ती. कविता कशी करणार घरी गेले आता? काय म्हणणार ग मम्मी? अगं नको ग, लाव पॅकिंग करायची ग मधुरा. मधुरा, ए समे, तू तिकडे बाटली
बाटली दे, बाटली.
बाटली तर दिली.
बुरे इकडं.
मी तुला काय
मधुरा, ए मधुरा, उद्या.
अगं मोठी की
मधुरा, अगं पॅकिंग करायची. नको ग, नको, प्लीज. तात्या नका व देऊ पाईप. उद्या, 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 उद्या. मधुरा, उद्या. मधुरा, मधुरा.
दीदीने घेतलाय, मी कुठे घेतला बाई? आधी बघत जा मग बोलत जा, कळलं का?
आग.
बघत म्हणजे कसलं बोलतोय.
आता मी बघू आपण. बास ग बास, प्लीज प्लीज.
उड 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 तिच्या उड.
ए गणेश.
गणेश रुपये.
लावाय लाईट नाही होता ते. दिदे, नवऱ्याला कावळ्यातच उचलून नेत असते मधुरा. काय जमला तर त्याचं काय गरज नाही.
अगं तुझ्यापेक्षा किती मोठे आहे बे.
असतील मग वहिनी तू माझी.
तुला कावळ्यातच उचलून
मांजरच केलं तिने माझं भिजलेलं. मांजराला पाण्याच्या टाकीत टाकलं कसं होतं?
हे कलर भारी पण निघला पाहिजे.
गाना काय करतोय काय नको.
अगं ते भिजल्या मांजर असंच करतो.
अब लाईट गई है.
आम्ही काळाला असं टाकीत टाकतो.
गणेश, ए गणा.
ए, थांब, मधुरा, चल पाणी नको लाव कलरला, फक्त पुसून काढलं.
आणि काय नाही होत त्याला पाणी लावलं तर लगेच निघतो.
नाही नाही,
काय होतं पण काय होत?
साधा कलर आहे.
काय रे,
तू पण तिला
कोणाच्या घरी आलाय तू?
आजी, आजी म्हणाला.
आजी.
आजी म्हण की शंभू.
शंभू बाळ आलंय आमचं आणि दिदाबाई आली आहे. काय म्हणते दिदाबाई? म्हणजे दिदूई ना स्वातीताईची आमच्या मुलगी आहे, म्हणजे माझी लेकच लागते. लय दिवसात ना आली आज. होय होय बाळा,
आजीचं घर.
ये इकडे चल. स्वातीताई ते आल्या तर दिदूबाई आली आहे. तिचं बाळ बारकं असल्यामुळे यायलाच होत नव्हतं ना. आणि आता रानात राहायला गेल्यात. पहिली इथं राहायला होते त्यावेळेस, जवळ होते त्यावेळेस नव्हतं काय मैत्रिणींना अजून. आता लांब राहायला गेले.
ए, आजीला घर दाखवायला लावलं का नाही तू?
आता त्याला घर दाखवायचंय.
आजीचं घर बघायचंय ना तुला?
<laughs>
तो का आजी घर बघायला नेते तुला?
चल आपण घर बघू, ये चल.
हा, जा आजी घर बघायला नेते, जा. जा आजी घर दाखवते तुला आजी तुला.
आजी लागते मी ह्याची.
<laughs>
हा चल बया, चालत चालत जायचंय आम्हाला.
हा, घर बघायचंय आजी. हा, आजी.
हा. उरक लवकर. पप्पांनी कुरिअर भरून एक बॅग टाकून आत.
मोबाईल मध्ये चार्जिंग आहे ना ग?
काय माहित, बघावं लागेल. आमच्यात तुम्हाला माकडं पण दिसतील उड्या मारताना. गणेश, मी तुला म्हणलं नाहीये, तू आकडे तोंड करू नको, तसं बघूच नको. पप्पांना मदत करू लाग.
किती टाकली हो आतमध्ये?
एक पण नाही टाकलं.
काहीतरी टाकत होते ना,
दुसरी पिशवी का एखादच बसलं सगळं?
मोठं टाकलं ना, 5-5 किलो सगळं टाकलं.
मोठे मोठे होते ना बॅग, त्यावरती टाकला आणि म्हणला काहीच नाही टाकलं. खोटं तर एवढं बोलतो ना,
आता उचला की मला काय माहिती टाकलंय का नाही.
हा
मग कसं काय कशावर म्हणला तू?
लाग धरू.
खोटं बोलतोय, खोटं बोलतोय.
हे करतोय काम तर करू दे.
आता काय खरं नाही.
हा
<laughs>
तिथलं काढताना दिस पप्पा बॅग काढता येते का वर?
ठेवता असला
अहो पण तिकीट ठेवा ना पाठीमाग.
मसाला आहे त्यो
हा मग
सीट पर पाहिजे.
70 किलोचं पार्सल आज चालवलं ते मसाल्याची.
थांबा थांबा, काय चाललंय इकडं?
ते माझी बॅग
मी तर आज बटनावर आली.
ही पार्सल इकडं.
अशी
हा काय?
जाऊ का मम्मी?
I mummy, parcel एक गायब होते आणि पोटात टाकलं.
कोणी घेतलं?
अय कुठं काय तो डेअरी माझी एवढी
अरे उशीर झाला या. त्या मॅडमला जाऊन स्वयंपाक बी करायचा असतो.
होय का? अय थांब मम्मी, तू गोड मम्मी, माझी गोड मम्मी.
मूर्ख आहे का काय? काय काय नाही माझं नाही, काय नाही आपल्या बापाने तुला बाजार
चांगलं आहे की माझं विचार मांजर बाहेर जाऊन शिशू करायचं.
मी तर हो का. हा
चांगलं मांजर आहे चांगलं.
राहिलेलं ताई साहेबांचं उद्या काय
त्यांना विचारून आणि शिशू करतोय का द्यावं लागेल.
शिसू करते का? लयच बावळट आहे पोरग.
शिशू नाही ना करत घर त्यांना विचारून आधी करत असेल तर आपण दुसरं बघू. माझ्या मित्राचं नाही
काय
मित्राचं शिशू करत असलं नको नको माझ्या मित्राचं नसेल कोणाकडं शिशू करत असलं ना
एक तर खाल्लं चालेल, एकाच तर लागलं.
गप क्या ग मम्मी,
बर
आज पण आम्ही उपाशी झोपा वाटतंय का तुला?
मंदिर आयुष्य
किती गेल्या ते शिंगणापूरला ताई, त्या आल्या की फोटो पाठवतो म्हणजे 5-6 हजाराला मिळतो.
किती रुपयाला आहे ते मांजर एक?
Bye bye. चल मॅडमला
सॉरी चुकी झाली.
चला व धनकी
चुकून मम्मी दुसरं मांजर मागवलं का तू? ती नव्हतं पाहिजे आपल्याला इथं.
गॅस टाकावा लागेल.
गॅस टाकावं लागेल. एकदाच गाडीत बसली की लगे गॅस टाकावं लागेल. माझ्या तर मागच लागलेलं असतं. तर
ए मी नाही येत.
मम्मी कर चालेल चाल गाडी कमी येऊ.
डोक्यात चुंबळ करूनच न्यावं लागेल.
वस्तार तरी दे नाही तर शिपूट तरी दे.
शेपूट मम्मी शेपूट.
आता मला सांगा, एकदाच गाडीत बसली मी फक्त.
हो,
मग आता एकदा गाडीत बसली की लगे 1000 रुपयाचा गॅस लागतो का?
तिकडे ड्रायव्हर गाडी चालवणार, मालक इकडे बसणार, मग मालकाने गॅस टाकला पाहिजे ना.
ए मालक माग बसतो.
कळलं का? त्याची पशी गटुडी वाया का देते मी.
परवडती ना मी 100 मध्ये गप होती.
मला ना अक्षरशः चक्कर यायला लागली. काय झालंय? 70च किलो मसाला भरलाय, अजून चांगली 100-150 किलोची
पुष्पा पुष्पा हो मैं,
तुम्हाला खोटं वाटल,
पार्सल पेंडिंग आहे.
पुष्पा हो मैं.
ही आहेत ना एवढी ती पोस्टाची इथं तिथं पोस्टाचे ॲड्रेस आहेत ना इकडं, ते मसाल्यांचे काढून ठेवलेत. इकडं ते फक्त पावशेरचं राहिलेत दोन, आणि ते ते कांदा लसूण मसाले. सगळा मसाला संपलाय. प्रूफ दाखवून आली मी आत्ताच.
मोबाईल जाऊन दे.
धर, बाय.
ट्रान्सपोर्टची गाडी नाही.
नवऱ्याला तर.